नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आता सकाळचे वाजलेत 10:30 आणि आम्ही निघालो. म्हटलं जरा सकाळी जरा संगमेश्वरला जाऊन येऊ आणि नंतर मग संध्याकाळी आपल्या घरी पूजेचा कार्यक्रम. तर चला आता आपण निघालो आहे संगमेश्वर बाजारपेठेत. ॲक्च्युली उद्या जाणार होतो, पण उद्या बुधवार आहे आणि बुधवारची खूप गर्दी असते बऱ्यापैकी. काय असं आपल्याला खरेदी करायला भरपूर मिळते, पण कंटाळा येतो गर्दी भरपूर असल्यामुळे. त्यामुळे म्हटलं आजच जाऊयात, जे काय आहे ते थोडंफार सामान घेऊ आणि मग येऊ. तर चला आता आपण निघालो आहे. चला चल भाई, रेडी ना?
हो हो, चला. जय सद्गुरू.
कोथिंबीर घे आणि 2 काकड्या घे. संगमेश्वर बाजारपेठेत आलो आहे, जरा भाजी वगैरे खरेदी करू. आणि रविदादाने मिक्सर आणला, तो मिक्सर पण एक जुडी टाक ना. हे जास्त होईल, कमी कर. वांगी वांगी घे.
झालं ते नको, आपल्या शिमला मिरची घ्या सगळी.
वांगी किती?
हा हा हा.
वाटाणे आहेत का रे?
पाव किलो वाटाणा म्हणजे ग्रीन पीस बेकरीमध्ये भेटेल.
वाटाणे वाटाणा हा.
भाजी करते, पालाभाजी
वांगी पाव किलो देऊ?
संध्याकाळी म्हणजे माणसं येणार काय नाही
शिमला मिरची किती वजन बोला मला.
अर्धा अर्धा.
पाव किलो वांगी दिली.
ती शिमला पाव झाली काय?
झाली शिमला पाव झाली, काकडी पाव झाली, कोबी एक गड्डा, कोथिंबीर आणि वांगी.
किती आले बघ. ती फरसबी आहे ना, दे पाव किलो.
फरसबी आहे की.
नाही फरसबी आहे, नको.
हा खरंच आली. बांधून ठेवा पैसे. हा रात्री आली.
चला भाजी घेऊन झाले, आता आपण पुढे मिक्सर रिपेअरवाल्याकडे जाऊ.
आणि लिंब दे.
लिंब किती देऊ?
देऊ काढू? कसं आहे लिंबू?
साईडला ते आता रोड ब्रिज बनते त्या साईडला ना.
हां,
आणि बारके ते 20 4 आहेत.
कुठले बारके?
20ला 4 आहेत.
भेंडी दे अर्धा.
अजून दे ना दोन.
हे दोन भेंडी किती अर्धा देऊ?
हा, कसा आहे भेंडी?
घरातून फोन आला होता, अजून थोड्या भाज्या हव्या होत्या, तर त्या भाऊकडे घेतलेत,
हां,
कोबी
आपल्या मार्केटमध्ये असणार आहे.
अर्धा किलो 30. हां, 40 आहे.
ठीक आहे, असेल ते.
किती आहे दादा?
बस ना?
आणि मसाला द्या 20 रुपयाचा.
लिंब 20 आणि 20 50, 50 आणि 40 90 आणि 50 40 130.
20 रुपयाला.
15-20 मिनिट वाजता.
संगमेश्वर बाजारपेठ गल्लीमध्ये आलो आहे आणि इथे हार्डवेअर आहे, जे जुने इथे होते. आता ह्या रोड वायडिंगमुळे बरीचशी दुकानं शिफ्टेड झाली आहेत. हे शेवटचं दुकान आहे भिकाजी महादेव बेंडके, ह्याच्या बाजूला डॉक्टर होते, त्याच्या बाजूला मेडिकल होता. हे सगळे रोड वायडिंगमुळे शिफ्टेड झालेत. तर आता इथे रविदादाला एक बेसिंगचा पाईप घ्यायचा आहे आणि मग इथून निघू आपण. पूर्वीचं संगमेश्वर आणि आत्ताचं नव्याने डेव्हलप होणारं संगमेश्वर याच्यामध्ये बरंच अंतर आहे. ही सगळी आपली जुनी बाजारातली सगळी मंडळी. चला आता मार्केटमधून बहुतेकशी खरेदी करून झाले. आता फक्त एक मिक्सर रिपेअरिंगला टाकायचं आहे आणि तो टाकल्याच्या नंतर मग आपण आपल्या घरी. रविदादाचा आता मिक्सर आपण या साहेबांकडे इथे दिला आहे. साहेब रिपेअर करतात. काय झालं साहेब याला?
स्विच बाद आहे, आतला बल्ब बाद आहे.
स्विच गेला. म्हणजे तुमच्यासाठी काय 2 मिनिटाचं पण काम नाही साहेब. हातामध्ये घेतलं नाही लगेच केलं. अख्खा मार्केट फिरलो, कुठे झालं नाही बघा.
हा नाही, कुठून फिरून आलो मी काटेचे कामात.
हा, मग स्पेशल माणूस जो म्हणतात ना, त्यातला डिग्री घेतलेला माणूस तुम्ही आहात. धन्यवाद साहेब. हे बघा, अगदी संगमेश्वर बाजारपेठेमध्ये असणारी जी विहीर आहे त्या विहिरीच्या अगदी शेजारीच असणारे यांचं दुकान आहे. नॅशनल रिपेअरिंगवर ना साहेब, काय नाव आहे? National repairing. हे बघा, स्टोव, पेट्रोमॅक्स, गॅस, शेगडी, मिक्सर, कुकर, इस्त्री, जे काय रिपेअरिंग करायचं ना, अगदी साहेब एकदम एका झटक्यामध्ये करून देतात. धन्यवाद साहेब.
बघा ना आता लगेच.
काय म्हणते साहेब? बोला ना, बोला. हा बोला हो, बोला. तुम्ही बोलणार तर आम्ही पुढे जाणार आहे. छान वाटलं तुमच्यासारखी माणसं भेटले की.
नाही, मग कुठनं?
आम्ही डिंगणीतून.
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 आडनाव कसं?
काजरेकर आम्ही, RAKESH KAJREKAR. चॅनलचं नाव पण राकेश काजरेकरच आहे, नक्की बघा.
हा का?
आपलं तुमचं दुकान आहे.
कॅमेरा आहे. आवड कसं, आवड असलं की सर्व गोष्टी होतात. हो.
आहे ना, जगातला सगळा फोटोग्राफर आशिष कांबळे फेसबुकला असतो.
अच्छा अच्छा. हे बघ, हे बघ, हे साहेबांचं बोलणं.
चला आता मिक्सरचं काम झालं आहे आणि इथून आता पुढे थोडंसं बँकेमध्ये काम आहे. बँकेमध्ये थोडी आपण अमाऊंट काढू आणि नंतर आपण तिथून घरी जाऊ.
गोवा, लडाख, वाराणसी.
काय म्हणते साहेब?
माझा मुलगा आहे ना, जगातला सहावा ॲस्ट्रो फोटोग्राफर आहे,
नाव काय, नाव काय त्यांचं?
क्या बात आहे.
आशिष कांबळे. फेसबुकला असतो.
जय भीम, जय भीम, जय भीम.
हा, फार.
कुठले तुम्ही?
मी आंबेळ, हे शास्त्री फुल आंबेळ.
तुमचं काय नाव?
अशोक कांबळे, DGM म्हणून reserve bank
अशोक कांबळे.
Okay okay okay.
क्या बात आहे, मोठी माणसं तुम्ही.
नाबार्डमधनं रिटायर्ड झाला.
हां.
हे आता इथं प्रोजेक्ट वगैरे करतो. तुमच्या गावात आहे बोलवलं.
माणूस मोठा पण राहायला बघा एकदम असा साधा माणूस वाटतो की नाही. हीच
<laughs>
हा, हा, हे
खासियत असते. हेच शिकवलं बाबासाहेबांनी, आहे की नाही? माणूस शिक्षणाने मोठा होतो. खूप छान वाटलं साहेब तुम्हाला भेटून.
मी 6 राज्य फिरून आलो.
Okay okay okay.
Bangalore, Ahmedabad, Bhopal, Assam, Nagaland, Jammu आणि कोल्हापूरला इन्चार्ज होतो.
क्या
Next to
Okay okay
बात आहे, क्या बात आहे.
collector आहे, district development manager, credit bank.
okay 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 okay.
खूप छान वाटलं साहेब.
तुमचं गाव कुठलं?
भेटू.
आम्ही
आम्ही डिंगणीत
हां, ठीक आहे, बरेच आहेत आपले.
डेंगणीचे वरती, हां, वरती बांदेवाडी. हां.
हां, आमच्याकडच्या एक दोन मुले दिले.
नक्की परत कधी आलो तर नक्की भेट होईल आपली.
हां, नक्की.
नक्की भेटू.
हां
चला धन्यवाद.
चला साहेब, धन्यवाद.
हां, बघा त्याला
चला साहेब.
नक्की नक्की नाही. येस. काय नाव त्याचं?
फेसबुकला आशिष कांबळे.
Okay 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 साहेब, धन्यवाद.
हां, चला.
आता आपण आपला मित्र रोहित याच्याकडे आलो आहे. राज ट्रेडर्स, होलसेल आणि रिटेल भावामध्ये जो सर्व घरगुती सामानांची जी विक्री करतो तो आपला मित्र रोहित आणि राज यांच्या दुकानात आपण आलो आहे.
जे जे बघतील ना आपल्या भागातले त्यांना जातील ना.
रोहित काय?
शेंगदाणे पाव किलो द्या.
हां आई बरं आहेत ना? हो हो, एक एक वर्षाने येतो आम्ही.
त्या ताई घाबरल्या. <laughs>
आता लग्न होतं घरी म्हणून आलो. बरं आहेत ना? गणपतीला नाही जमलं रे यावर्षी, थोडं कामं होती भरपूर. बायको विचारत असते, हां आई कशी आहे. येऊ बघू, आहे अजून 3-4 दिवस, एक फेरी मारू. राज बरं आहे ना? राज कुठे आहे? रत्नागिरी. हां
तांदूळ द्या ना 2 किलो, त्या दिवशी दिले त्याच द्या 2 किलो.
हां, आला होता ना त्या दिवशी.
हां हां,
हां हां, बोलला मला. अरे वा, सगळ्या हां हां, MIDC. छान छान. रोहितचा भाऊ आहे राज आणि राजने आता तिकडे गॅरेज ओपन केले रत्नागिरीमध्ये MIDCला. तर त्या आई सांगतायत की राज ती हां हां हां, काय गॅरेजचं नाव आहे? Auto space. Auto space म्हणून रत्नागिरीला, रत्नागिरी MIDC Kanchan हॉटेलजवळ. छान.
असते ना तिथे कमीच असते.
बाजारपेठेमध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी बघतो ना, म्हणजे आम्ही संगमेश्वरला कधी पण आलो ना की या भाऊंकडे आम्ही वडापाव घेतो, म्हणजे खूप चव भारी आहे त्यांची.
हां, हे नेमकं आणि व्यवस्थित. हां,
धन्यवाद.
हा.
जनता बँक ATMमध्ये गेलो होतो, पण तिथे काय कॅश विड्रॉल होत नाही. तर रविदादा इथे समोर SBIची एक ATM आहे, तर तो तिकडे गेला आहे. हायवेलाच आहे हा संगमेश्वर मुंबई गोवा हायवे. आता तो तिथून आला की परत आपण या गल्लीतून खाली बाजारपेठेत जाऊ आणि मग तिथून आपल्या घरी.
हा, गाठ मारताना, गाठ सोडताना.
म्हणजे घाट सोडताना, आता नाही.
आता
लग्नाच्या दिवशी तू जरूर सांगशील ना, ते लग्नाच्या दिवशी आम्ही पाठावरती आम्ही मारू शकतो, कारण ते तुम्हाला सांगणार नाही, आज नाही मारणार, कारण का त्याचे परिणाम वेगळे होतात.
तशी त्यांची प्रेमाची गाठ बांधलेलीच आहे.
हां, नाही नाही, आता ही जी गाठ मारेल ना ती बघा आता.
नाव नाव घ्यायचं आहे.
आता नाही, सोडताना,
हे सोडताना आणि बांधताना पण.
बांधताना नाही.
तुला काय दोनदा तुला नाव घ्यायला काय, तुझं नाव घेतलं.
न जायते ब्रह्मेशा जनार्दना श्रीमद्भगवतोपासुदेवगणाद्या प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणो केशादेव वैवस्वतः मनवंतरे निर्विघ्नमस्तु कुरु मे देव वा लंबोदर वा धूम्रज्वालितो भालचन्द्रो गजानन.
जय जय दीनदयाला सत्या
श्रीदेवी
परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पूण धूपयुक्त शर्करा संत गोरुमाचूर्ण प्रसाद भक्षण करिता, प्रसाद भक्षण करिता, प्रसन्न तू नारायण, प्रसन्न जय जय दीनदयाला सत्या, जय जय दीनदयाला सत्या नारायण देवा.
चादरी इकडे ठेवा, म्हणजे न जाणं. एखादं मूल आलं मध्ये पाठावर चढलं की पाठ घसरला की चौरंगावर तर जाणार.
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, राकेशचं नाव घेताना मला येत नाही आळस.
चादर म्हटलं ठेवा,
नाही, ते पाठ काढून चादर ठेवतो.
छान.
ते सांगतोय चादर ठेवा. हा दीर्घायुष्मायुष्याम दीर्घमायुः. नमो लोमाय सहस्रकोटी नमः. नमो देवे महादेव शिवाय शतजन नमो नमस्ते सुमिता स्मृताम आयुष्यां भव दीर्घमायुः. मोठी काय
नाही तर त्याच्यावर ते फोन तर मंडळी, फायनली सत्यनारायणची पूजा संपन्न झालेली आहे आणि आता जेवणाला सुरुवात झाली आहे. तर आजचा संपूर्ण दिवस हा सत्यनारायणच्या पूजेच्या तयारीमध्ये गेला. त्याच्यानंतर आम्ही संगमेश्वरला गेलो होतो. संगमेश्वर बाजारपेठेमधला तुम्हाला व्हिडिओ दाखवला. तर आता सत्यनारायणची पूजा झालेली आहे आणि आता नमनाला सुरुवात होणार आहे. तर नमनाचा कार्यक्रमसुद्धा आपण शूट करणार आहे, पण आजचा हा व्हिडिओ खूपच लांब होईल, त्याच्यामुळे आत्ता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता हा व्हिडिओ मी आता इथे थांबवतो. बाय.